2022ला एका खाजगी संस्थेने एक सर्वे केला. त्यामध्ये जगभरातील सर्वाधिक ट्रॅफिक असलेल्या शहरांची यादी दिली होती, ज्यात आपल्या पुण्याचा जगात चौथा क्रमांक होता. वाढती लोकसंख्या आणि अतिजलद शहरीकरणामुळे पुण्याच्या वाहतूक समस्येला गेल्या 2 दशकात गंभीर स्वरूप आले. पुण्याच्या ट्रॅफिक समस्येवर तोडगा म्हणून खूप पूर्वीपासून प्रयत्न केले गेलेत. BRT बस मार्ग हा सुद्धा यासाठीच केला गेलेला प्रयोग होता, पण हा प्रयोग फार यशस्वी झाला नाही. त्यामुळे 2016ला पुण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते 2 मेट्रो मार्गाचं भूमिपूजन करण्यात आलं. हे दोनही मेट्रो मार्गातील काही टप्पे प्रवाशांसाठी 2023ला सुरू करण्यात आले. 2023ला पुन्हा झालेल्या ट्रॅफिकच्या सर्वेमध्ये पुण्याची 4 क्रमांकावरून 7व्या क्रमांकावर घसरण झाली आहे. याचे काही प्रमाणात श्रेय मेट्रोलाही द्यावे लागेल. काल पंतप्रधान मोदींनी या मार्गाच्या रुबी हॉल ते रामवाडी या मार्गाचे लोकार्पण केले. त्यामुळे आज आपण पुणे मेट्रो प्रकल्पाबद्दल आणि त्याच्या पुढील प्रस्तावित मार्गांबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुवाल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. 2016ला पुणे मेट्रोच्या वनाज ते रामवाडी आणि स्वारगेट ते पिंपरी चिंचवड या 2 मार्गांचे भूमिपूजन करण्यात आलं होतं. या प्रकल्पाला साधारण 11,000 कोटी रुपये इतका खर्च आलाय. त्यामध्ये 2018ला या मार्गांमध्ये सिव्हिल कोर्ट ते हिंजवडी या पुणे मेट्रो 3 मार्गालाही मंजुरी देण्यात आली. या मार्गिकेसाठी 8,333 कोटी इतका खर्च अपेक्षित आहे. पहिल्या 2 मार्गातील काही टप्प्यातील प्रवासी वाहतूक 2023ला सर्वप्रथम सुरू करण्यात आली व त्यानंतर 6 मार्च 2024ला उर्वरित टप्पे सुरू करण्यात आलेत. सिव्हिल कोर्ट ते हिंजवडी तिसरी मार्गिका अद्याप निर्माणाधीन आहे. पुणे मेट्रोचे 3 मार्ग कसे आहेत ते पाहूया. पहिला मार्ग आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते स्वारगेट. हा मार्ग 16.59 किलोमीटर इतका आहे. या मार्गावर पिंपरी, संत तुकाराम नगर, नाशिक फाटा, कासारवाडी, फुगेवाडी, दापोडी, बोपोडी, खडकी, Range Hill, Shivajinagar, Civil Court, Budhwar Peth, Mandai आणि स्वारगेट अशी एकूण 14 स्थानके आहेत. PCMC ते रेंज हिल स्थानके उन्नत आणि शिवाजीनगर ते स्वारगेट ही स्थानके अंडरग्राऊंड म्हणजेच भूमिगत आहेत. दुसरा मार्ग आहे वनाज ते रामवाडी. कोथरूडमधील पौड रस्त्यावरील वनाज ते नगर रस्त्यावरील रामवाडीपर्यंत धावणारी दुसरी मार्गिका ही 14.66 किमी लांबीची आहे, जी पूर्णतः उन्नत मार्गिका आहे. या मार्गिकेवर Vanaz, Anandnagar, Ideal Colony, Nal stop, Garware college, Deccan, Chhatrapati Sambhaji Udyan, Manpa, Civil Court, Mangalwar Peth, Pune railway station, Ruby Hall Clinic, Bund Garden, Yerwada, Kalyani Nagar आणि रामवाडी अशी 16 स्थानके आहेत. तिसरी मार्गिका आहे सिव्हिल कोर्टपासून हिंजवडीपर्यंत.
2015मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की शिवाजीनगर ते हिंजवडी या मार्गावर मेट्रो उभारण्यात येऊ शकते का याचा अभ्यास करण्यात येईल. त्यानुसार PMRDAने या मार्गावर मेट्रो उभारली जाऊ शकते असा अहवाल दिला आणि या मार्गावर कामाला सुरुवात झाली. हा मार्ग शिवाजीनगर, पुणे विद्यापीठ, बाणेर, बालेवाडी, वाकड, हिंजवडी मार्गे हिंजवडी फेज 3 पर्यंत जाईल. हा मार्ग 23.33 किमी लांबीचा आहे आणि यावर एकूण 23 स्थानके असणार आहेत. सिव्हिल कोर्ट स्थानकावर पुणे मेट्रोच्या तीनही मार्गिका एकमेकांशी जोडल्या जाणार आहेत. पुणे मेट्रोची काही खास वैशिष्ट्ये पाहूया. पुणे मेट्रो ही मेक इन इंडिया या भारत सरकारच्या धोरणावर बनवण्यात आली आहे. पुणे मेट्रोचे डबे ॲल्युमिनियम धातूपासून बनवण्यात आलेत, जे नेहमीच्या स्टीलच्या डब्यांच्या तुलनेत 6.5% जास्त हलके आहेत. हे डबे जास्त काळ टिकतात आणि याला देखभालीची आवश्यकताही कमी असते, त्यामुळे या रेल्वेला चालवण्यासाठी कमी ऊर्जा लागते. पुणे मेट्रोतील शिवाजीनगर भूमिगत मेट्रो स्थानकाची खोली जमिनीच्या 108 फूट खाली आहे. त्यामुळे शिवाजीनगर भूमिगत स्थानक देशातील सर्वाधिक खोल मेट्रो स्थानक ठरले. पुण्यातील मेट्रो स्थानकावर शिवकालीन इतिहास साकारला गेलाय. पुणे मेट्रोचे तिकीट दर हे 10 रुपयांपासून ते 35 रुपये इतके आहेत. सुरुवातीला सुरू करण्यात आलेली रिटर्न तिकीट सुविधा मात्र काही कारणास्तव सध्या बंद करण्यात आली आहे. पुढील प्रस्तावित मार्ग कोणते आहेत तेही पाहूया. मेट्रो मार्ग 2 वर वनाजपासून पुढे चांदणी चौकापर्यंत मार्ग वाढवण्यात येणार आहे, तर मार्ग 2 वर पिंपरी चिंचवडपासून निगडीपर्यंत मेट्रो मार्ग वाढवण्यात येणार आहे. यासाठीचा आराखडाही महामेट्रोकडून तयार केला जात आहे. त्याचबरोबर पुणेकरांकडून रामवाडीपासून वाघोली, नाशिक फाटा ते मोशी आणि सिव्हिल कोर्ट ते चैतन्य कॉलनी हडपसर या मार्गावर मेट्रो उभारण्याची मागणी होत आहे. आपल्याला पुणे मेट्रोबद्दल आणखी काही विशेष माहिती असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आपली मतं आणि जर तुम्ही पुणेकर असाल तर आपला पुणे मेट्रोचा अनुभव सुद्धा नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.